गुड मॉर्निंग. आत्ता वाजले दहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता मी चहा पिऊन झाले, मुक्ता आंघोळ करते. आणि आता मी भांडी पडलेत, पूजा करायची आहे. तर इथे मी मिक्स डोसा करत आहे, उत्तप्पा. याच्यामध्ये नाचणीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, थोडासा रवा आहे आणि दही, असं मी मिक्स करून बॅटर ठेवलेलं आहे दहा पंधरा मिनटं. तर आता याचा मी एक डोसा बनवते, मुक्ताला खायला देते आणि पूजा करायला जाते. पूजा करून आल्यावर मग परत बनवेन. मला रात्रीचं आहे थोडं, रात्री बेसन केलं होतं आणि भात, सॉरी, तर रात्रीचं जेवण आहे ते मी खाईल आणि मुक्तासाठी डोसं बनवते. मुक्ताच्या पप्पांचा उपवास आहे, ते सकाळी उपवासाचं खाऊन गेले नगरला. तर आता मी माझं आवरून घेते. डोसे बनवून झालेले आहेत. डोसे बनवपर्यंत म्हणजे डोसे इकडं करेपर्यंत इकडं मी भांडी घासून घेतली, म्हणजे डोसे आणि भांडी दोन्ही झाले. नंतर इकडे कपडेसुद्धा झालेले आहेत. सोळा मिनटं राहिले. आता मी पूजा करायला जाते, पूजा करून घेते, मग कपडे सुकत घालते, किचन पुसून घेते. मग असं होता माझं आजचं सकाळचं रुटीन. तर मुक्ताला मी डोसा दिलेला आहे, बघू आपण कसा झाला आहे. मुक्ताला विचारू कसा झाला आहे ते. तर झालेला आहे. आता मी पूजा करायला जाते. कसं झालंय का? इकडं बघ मुक्ता, कसं झालंय? तर कसं खाते? नीट बसून खायचं. चिमणी एवढा घास नाही खायचा, मोठमोठा घास खायचा. आ ते टी व्ही.
तर बघू शकता तुम्ही, पूजा झालेली आहे मस्तपैकी. हा, आणि मुक्ता इकडे रांगोळी काढते. कपडे सुकत घालायचे आहेत आणि दुसरी लावलेली आहेत, म्हणजे ब्लँकेट आणि चादर लावलेली आहे, बेडशीट आणि ब्लँकेट धुवायला लावलेले आहे. तर आता इथे मी पुस्तक वाचते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.